तुम्ही लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. हे बघा किती मोठ्या प्रमाणावरती पाणी लोकांच्या घरामध्ये शिरलं आहे आणि पूर्ण गावामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. पाहता क्षणी असं वाटतं की कुठली तरी नदी आहे, पण ही नदी नसून मित्रांनो ओढा आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलं आहे आणि पूरस्थिती उत्पन्न झालेली आहे संसरमध्ये. बारामती इंदापूर हायवे पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे, कारण हा जो ओढा आहे, ओढ्याला डॅमचं पाणी सोडल्या, डॅम फुटल्यामुळे पूर्ण पूल पाण्याखाली गेलेला आहे, पूर्ण रस्ता पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे वाहतुकीचा अडथळा निर्माण झालेला आहे. शकता सर्वत्र पाणी. हा रस्ता आहे मित्रांनो, बारामती इंदापूर हायवे आहे, हा पालखी महामार्ग आहे आणि ते पालखी महामार्गाचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे मित्रांनो. आणि हे पुलाचं काम इथं चालू होतं आणि पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे पूर्ण रस्ता पाण्याखाली गेला आहे. त्याच्यामुळे वाहतूक सर्व ठप्प झालेली आहे. इथून बारामतीला आपल्याला जाता येत नाही, वाहनं रिटर्न फिरत आहेत. पाहू शकता लोकांची गर्दी झालेली आहे पुलावरती.